उन्हाळ्यामध्ये जर माझे कोणी व्हिडिओ बघितले असतील ना, तर इथं ना पहिला मोकळं होतं बघा पूर्णपणे. हे आता जे तुम्हाला समोर दिसतं बघा, ते पूर्ण मोकळं होतं. आता इथं शेती लावले, म्हणजे आमचं घर हे आमच्या शेताच्या बांधावर असं म्हटलं तरी चालतंय. आणि आमचं घर हे लास्टला बाउंड्रीवर आहे इकडं बघा. हे आम्ही आता लास्टला बाउंड्रीवर आमचं घर आहे इकडं. आणि पहिला तुम्ही बघितलं असतं व्हिडिओमध्ये, तर पूर्णपणे हे मोकळं होतं आणि पडीक शेत होतं हे. तर हे पावसामध्ये इथं नाचण्याची शेती केली जाते. नमस्कार मंडळींनो, मी अक्षय सावंत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मंडळींनो, आता उद्या गणपती आहे. आज 26 तारीख, उद्या 27 तारीख. तर हा अगोदरच्या दिवशीचा ब्लॉग असेल. तर आता गावाकडचं आमचं वातावरण तुम्ही बघू शकता पूर्णपणे. या वातावरणामध्ये ना आता पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे का नाही आता पाऊस पडत नाही आहे. पण तुम्ही अनुभवू शकता की ती क्लीन आणि असं एकदम हिरवगार असं वातावरण झालेलं आहे. आणि आजचा गणपतीच्या दिवस, गणपतीच्या अगोदरचा पहिला दिवस आहे. इकडे मावशी बघा, तर कपडे धुवायला आलंय. तर लगभग आता सकाळ सकाळी सर्वांची ना कामाची घाई वगैरे असते. आता बरे मला यायला वेळ झाला ना, तर मी गणपतीमध्ये ना घर कसं साफ करतात हे देखील दाखवलं असतं. तर आता ना आता आम्ही डेकोरेशनसाठी हे करणार आहे. तर मी आता थर्मॉस ठेवले होते, थर्मास. तर 6 महिन्यापूर्वी ना थर्माकॉल ठेवले होते डेकोरेशनसाठी, आपल्याला उपयोगी होतील म्हणून. तर ते आता आपल्याला कशा प्रकारे उपयोगी पडतात हे देखील बघूया आपण. मी सकाळी जेव्हा आलो ना तेव्हा पूर्ण धुकटी होती आणि घाटामध्ये पण धुकटी होती, त्यामुळे मी काय तिकडचा शूट घेतला नाही. तर आम्ही आता गावाकडचा तुम्हाला सीन दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सकाळचे 9 वाजले, तर 9 वाजते बघा. आता पावसाचे दिवस चालू आहेत, पण आता पाऊस नाही आहे. गणपतीमध्ये पण पावसाने अशी साथ दिली पाहिजे. मंडळींनो ना आता आपल्या इथं ना खांब बसवायला चालू आहे. तेव्हाच मला ना आमच्या इकडचे वायरमॅन आता हे कविता लिहितात, त्यांचं देखील चॅनल आहे. चॅनलचं नाव सांगा तुमच्या काय ते.
स्वप्न्या.
कुणाचा?
माझा कराटी मराठी कट्टा.
ओके, तर त्यांचा मराठी
होय, इकडे ये बघ.
माझ्या
कविता कट्टा म्हणून एक चॅनल
जा
मराठी कविता कट्टा असा आहे.
आहे.
बाळा, जावया जा.
जर तुम्ही कोणी युट्यूबवर जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला ना आता ते एक कविता म्हणून दाखवतील. योगायोग आलाय काय रे, काम करा की काम करता करता कविता झाली पाहिजे.
ते मला हे कधी घालून दे.
जरा ते अजून हे निकाल काम करणार हो.
आरती घालून दे.
उद्या गणपती आहे आणि पावसाने बघा जोर धरलाय. कमीत कमी 12 वाजल्यापासून पाऊस लागतोय बघा, तो कंटिन्यू पाऊस चालू आहे. आता ह्या पावसामध्ये ना बाहेर पडणं बी मुश्किल होतंय आणि बाहेर पडलं तर पूर्णपणे चिडचिडी. पण बाहेरचं वातावरण बघा पूर्ण कसं झालंय. आणि आमच्याकडे ना पावसासोबत वारं पण लागते हो. आणि चंदगड तालुक्यामध्ये जरी कुठं पाऊस नसला तरी चंदगड तालुक्यामध्ये हा पावसाचं प्रमाण भरपूर आहे.
12 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजायला आले बघा. 6 वाजल्यापासून पाऊस, 12 वाजल्यापासून पाऊस चालू आहे, ते संध्याकाळचे 6 वाजले, अजून पाऊस चालूच आहे. गाईज, आम्हाला ना पहिले जे सुरुवातीचे म्हणजे डेकोरेशनचे जे व्हिडिओ मला शूट करता आले नाही, याचं मुख्य कारण म्हणजे आमच्याकडे ना खांब बसवत होते, त्यामुळे लाईट नव्हती. त्यामुळे माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग नसल्यामुळे ना मी पहिले शूट केलं नाही. पण आता मी ना जेवढं आम्ही पहिलं आता लावलं आहे बघा, त्या टाईममध्ये म्हणजे आम्ही जेवढं लावलं तेवढं तिथूनपासून मी कंटिन्यू करतो आहे. तर आम्ही सुरुवातीला बघा असे कापड वगैरे लावून घेतले, त्याच्यानंतर आम्ही ना त्याच्यावरती कापड आपलं लावणार. गाईज, या लावलेल्या कापडावरती ना आम्ही असा कलर करणार आहे, म्हणजे जेणेकरून ती ना काळ्या दगडांची भिंतसारखी वाटेल.
आजी.
असे लाईन लाईन मारल्यामुळे ना ती भिंतसारखी अट्रॅक्टिव्ह वाटेल त्याच्यावरती लाईटिंग लावल्यानंतर. तर ही काही जणांना मित्रांनो ना ही अशी स्वस्तात मस्त असं हे असं वाटतंय, पण ह्याच्या मागे ना भरपूर अशी मेहनत आहे. हे डेकोरेशन म्हणजे भरपूर मेहनत लागते बघा. 4 वाजले बघा. आणि तिकडे आजीला दाखव, तिकडे बघा आजी आमची असते म्हणजे तयारी करतो. तिकडे आजी झोपलेली आहे आमची, आम्ही काय करतो ते बघतोय. आणि आता आम्ही ना तिकडे डेकोरेशन चालू आहे. म्हणजे गणपती बाप्पा म्हणजे आमच्यासाठी एक सण नाही, तर आम्ही एक नवीन आलेला क्षण म्हणजे नवीन आनंदाचे क्षण या दिवसामध्ये आम्ही गुंतवण्याचा प्रयत्न करतो. आणि प्रत्येक कोकणी माणसाचा आजचं प्लॅनिंग ना हेच असणार आहे, माझं डेकोरेशन कसं असेल, उद्या गणपती बाप्पाची पूजा कशी असणार, त्यानंतर आपण गणपती बाप्पा कसे त्यांचं आगमन देखील कसं करणार, हे प्लॅनिंग आज प्रत्येक कोकणी माणसाच्या मनात चालू असते. त्याच प्रकारे ना आमचं देखील चालू आहे. तिकडे बघा, चल तुम्हाला काही ना आता लाईट गेलंय, आमचं आता काम थांबलंय, तरी पण आता आम्ही वाट बघणार की लाईट कधी येते, कारण की लाईटीशिवाय तरी काय करू शकत नाही. आणि तिकडे आजी आमची ना प्रार्थना करते, सगळं तिकडे दाखव. लाईट गेली आता काम कसं करायचं?
काय सांगूया का
हा
काय आता ते आता बोलू त्यांचा आता काय सांगू मी तरी.
गुरु आहे मी बरोबर, पण बघ लाईट आता काय करणार, आता वाट बघूया आहे की नाही.
हो कसं हो त्यामध्ये ते मित्राचे लेखाने करूया
4 वाजले आता, मग सकाळ परत गणपती आणायचा
आमका काय ते करले का.
हो ना?
हो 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 म्हातारी बसली म्हणून सांगतले काढतील जाऊ.
हा होणार ना?
बरं बरं झालं, बरं झालं रे.
हा आता परत कंटिन्यू करायचं की नाही?
पण काय काय ते करते.
इकडे आमचं काम परत कंटिन्यू करणार आम्ही. करायचं पण आज आपल्याला नाईटला पूर्ण आपलं डेकोरेशन कंप्लीट करायचं आहे.
गणेश गणेश कशाला असा हो
होय हां होय, गाडी केले, गाडी करणार उद्या घेऊन येणार.
गाडी
अजून आमचं ना 70%च्या जास्त काम बाकी आहे. तर पूर्णपणे जेव्हा कंप्लीट होईल ना तेव्हा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आणि ब्लॉगमध्ये तुम्ही असेच बनवून राहा. आजचा ब्लॉग आहे ना खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण की एक कोकणी माणूस गणपतीच्या आतुरतेने वाट बघतो तर बघतो, पण कशा प्रकारे तो मेहनत घेतो आणि बाप्पाच्या आगमनाची आणि किती श्रद्धेने हे करतो ना, मी हे पूर्णपणे तुम्हाला आठवडाभर गणपतीचा सण पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर जो कोण चॅनल आपल्या नवीन असेल ना तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. आणि आत्ता बघा हे पूर्णपणे आता कंप्लीट झालेलं नाही, थोडं अनकम्प्लीट आहे, तरी तुम्ही कसं वाटतंय ना ते बघा तुम्ही. तर याच्यानंतर आम्ही फोकस वगैरे सोडणार आहे असो, पण पुढचं तुम्ही कंटिन्यू बघत राहा काय काय होतंय आपण तुम्हाला दाखवणार आहे. आणि पूर्णपणे व्हिडिओ आपला कंप्लीट झाल्यावर मला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा की कसं आपलं झालं डेकोरेशन. आणि कमेंटमध्ये तुम्हाला एकच लिहायचं आहे की गणपती बाप्पा मोरया. मंडळींनो, रात्री आम्हाला डेकोरेशन करायला भरपूर वेळ झाला. आम्ही नाही म्हटलं तर 4:30 वाजेपर्यंत तिथं होतो. तिघंजण होतो, मी, अजय आणि स्वप्नील. इकडे मम्मी आता साफसफाईचं मम्मीचं काम चालू आहे बघा. आता आज गणपतीचा पहिला दिवस, अजून आमचं डेकोरेशन करायचं आहे. मी आता डेकोरेशन जाऊन कंटिन्यू करणार आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना आणायला जायचं आहे. तर डेकोरेशन मी आता कंटिन्यू करतोय. चला आपण जाऊया. स्वप्नील उठला का पहिला बघूया, कारण की त्याला पण झोपायला रात्री वेळ झालेला ना, त्यामुळे स्वप्नील उठलाय का बघूया आपण पहिला. आणि आता मी डेकोरेशन गणपतीपाशी जाऊया, चला. तर काही आमचं ना इथपर्यंत आता डेकोरेशन राहिलं होतं, ते आता आम्ही
बाबा ते बसण्यापेक्षा इथे पडदा उघडं दिसतंय, पडदा लाव.
बांध तेव्हा ठेवले नाडी घालून.
आता कंटिन्यू करतोय. ते आता आपल्याला कंप्लीट करायचं आहे. फायनल तुम्हाला कसं वाटतं ते तुम्हाला दाखवणार पूर्णपणे.
तेव्हा ठेवलं तिथे नाडी घालून बांध.
ते आता कंप्लीट करणार आहे. गाईज आता आमचं डेकोरेशन बघा कितपर्यंत नेऊन पोहोचलंय. तर आम्ही ना ही समोर पडदी नव्हती बघा समोर, ती आता पडदी लावली. त्या अगोदर ना या खिडक्यांचं वगैरे लावलं नव्हतं बघा पॅच, ते खिडक्या लावल्या. त्याच्यानंतर वरती मंडपीला हे लावून घेतलं बघा, जो पण फुलारा होता फुलारा लावलाय. तर आम्ही बाप्पांची मूर्ती आहे ना पहिला ठेवून घेतली, कारण की आम्हाला अंदाज येईल. तर वरती फुलारा वगैरे लावलाय बघा. आता ह्या वेली आहेत ना वेली, त्या आम्ही भिंतींना लावून घेणार. म्हणजे तुम्हाला आता इथपर्यंत व्हिडिओ बघितल्यानंतर थोडेफार आयडिया आली असेल, कारण की आम्ही ना ही काळ्या दगडांची भिंत बनवण्याचा प्रयत्न करतोय.
हे बघ मिनिटं. तिथे नाही नाही, तसं नाही म्हणतो तुला. भीतीच्या आकारात मारायला
तर आता इथं ह्या साईडला देखील आता हे लावून घेणार, पूर्णपणे वेली लावणार. तर आमची मूर्ती, गणपती बाप्पांची मूर्ती बघा, बाप्पा थाटामध्ये बसलेले आहेत.
दुसरं करतो मग बाबा.
काय आहे ना, आम्ही सुरुवातीला मूर्ती आणली तेव्हा मणी नव्हते बघा. तर मूर्तीच्या वरती बघा, याला काय म्हणतात तुम्ही, तर तिथं आम्ही दागिने लावलेत बघा हे.
दागिने. नाही, ते नको. असं
आणि असे सोळ्यावरती पण दागिने लावलेत मध्ये मध्ये बघा.
लावले, जवळ लावले. असं नाही, उगीच नको रे कुठे गेले.
ते दागिने लावले ना खूप छान वाटते बघा. मूर्तीच्या अजून सुंदरता वाढते.
ते सरळ बाबा.
आपली मूर्ती तशी छानच छानच आहे म्हणा, पण आपल्या बाप्पांची मूर्ती ना अजून खूप सुंदर झाली आहे. तर आमचं डेकोरेशन अजूनही चालू आहे मंडळींनो. या साईडला आम्ही बघा, या साईडला अशा वेली लावून घेतल्या, पण ह्या बॅक साईडला त्याच्या अपोजिट साईडला आम्ही ना वेली लावलेल्या नाहीत, त्या साईडला अजून वेली लावायच्या आहेत.
एवढे आहेत ना.
इकडे अजून वेली बाकी आहेत. आणि इकडे बघा, आम्ही ना जशी यंग मुलं देखील आम्ही काम करतोय, तशी इकडे बघा आजी आजोबा देखील ना इकडे आम्हाला हेल्प करता येईल.
सुपान किरतो.
ना आता आमचं डेकोरेशन बघू शकता. आता आमचं डेकोरेशन फायनली झालेले आहे. आता इथं खाली फक्त ना आम्ही इथं आता धूर सोडणार आहे. ते धूरची मशीन आता असेंबल करायला चालू आहे. तर मी आता ना डेकोरेशनचा ब्लॉग आहे ना इथंच मी आता कंप्लीट करतो. आणि तुम्हाला डेकोरेशनचा ब्लॉग हा कसा वाटला मला कमेंट करा आणि तुम्ही नक्की पुढच्या वर्षी ट्राय करा. तर या ज्या आम्ही साईडला लावल्यात बघा, हे भिंतीसारखं वाटतात, ते पहिला आम्ही ब्लॅक पूर्ण पेपर असा लावून घेतला. त्याच्यावरती आम्ही ना असा कलर करून घेतला, म्हणजे लाईन लाईन मारून कलर करून घेतलाय, त्यामुळे ते असं दिसतंय. आणि त्याच्यावरती आम्ही फोकस मारला, त्यामुळे ते अजून अट्रॅक्टिव्ह वाटतंय. तर तुम्हाला हे डेकोरेशन कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. अजून आमची पूजा व्हायची बाकी आहे. तर आता नेक्स्ट माझा ब्लॉग येईल पूजेचा. चला तर आपल्या चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.